जपानमधल्या प्राथमिक शाळेमध्ये म्हणजे वय वर्ष दहा ते अकरा वर्षापर्यंत मुलांना कुठलीच परीक्षा नसते. का जपानी लोक एवढे शिस्तप्रिय आहेत? कसे जपानी लोक त्यांच्या प्रत्येक कामात इतकी प्रामाणिक आहेत? कसे जपानी लोक त्यांची प्रत्येक सामाजिक जबाबदारी इतक्या काटेकोरपणे पाळतात? कारण त्यांची जडणघडणच तशी झालेली आहे. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. एक लहान मूल त्याच्या आयुष्यात सगळ्यात महत्त्वाचे संस्कार त्याच्या वयाच्या दहा ते अकरा वर्षापर्यंत घेत असतो. जपानमधल्या प्राथमिक शाळेमध्ये म्हणजे वय वर्ष दहा ते अकरा वर्षापर्यंत मुलांना कुठलीच परीक्षा नसते. हो, एक अशी शाळा जिथे परीक्षाच नाहीये. मग मुलांना नेमकं शिकवतात तरी काय? सामाजिक वर्तन, व्यक्तिमत्व विकास आणि दैनंदिन आयुष्यात लागणारे महत्त्वाचे जीवन कौशल्य या शाळेत शिकवले जातात. मुलांना या शाळेमध्ये तयार केलं जातं त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी. ते मूल जेव्हा दहा ते अकरा वर्षानंतर त्याच्या ॲक्च्युअल शैक्षणिक आयुष्यात प्रवेश करतं तेव्हा या सगळ्या गोष्टी तो जोपासत फॉलो करत जातो आणि तिथून पुढे येणाऱ्या त्याच्या पुढच्या पिढीलाही देत असतो.